नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नाथापूरमध्ये. आजचा नाथापूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहे. चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला कमेंट टाकाय मात्र विसरू नका. काय सांगितले व्यापारी पलीकडच्या बैलाचे?
त्याचे 47 म्हणतो.
47,000. दातावर कसा आहे तो?
आलाय कडदाता.
कडदातावर आलेला आहे. बरं, अलीकडच्या गावरांचे
ही जोडीचे म्हणतो 85.
ह्या जोडी इथं आहेत का? हे जोडीचे 85,000 सांगतात. व्यवहारात समजा कमी जास्त होईल.
होईल कमी जास्त.
आपले बैल किती घेत पुढं अजून?
हे आता आमच्या दोस्ताचे आहेत.
बरं, तुमचे हे तीन आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बबन आंबू चव्हाण, राहणार बाराबाई तांडा.
हा
9767 17 17 23.
हा, कुणाची आहे ते म्हणजे सांगा बरं. त्यांची किंमत काय सांगितली?
किंमत सांगायला 90 आहे, द्यायला 80ला आहे.
सांगाय 90, द्यायला 80ला. दातावर झोपलेले बिपलेले सगळ्या गॅरंटी देत, फुल के गॅरंटी देत समजा.
पूर्ण कामाची
बरं, हे जे 6 दात, हे जे काय सांगता?
सांगायला 45 आहे, द्यायला 40 आहे.
ठीक, मग डायरेक्ट द्यायच्या बी किमती सांगायला लागलात समजा तुम्ही. <clears throat> तांबड्याचे?
सांगायला 65 आहे, द्यायला 60ला.
ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
Appasaheb Gopinath Pawar.
हा,
Mobile number 8080869635.
कोणाचा आहे फोन? कोण कोण आवले ते? आदत मध्ये धरलेले कशाला? गाडीला फिडीला टांगड्याला धरलेले. किती सांगाय त्याचे?
27.
27,000. या जोडीचे दोन्ही आदत आहेत, टांग्याला धरलेले त्यांचे 65,000.
65.
बर, हे आदतच आहेत. या जोडीचे किती? 57,000. बर, ही जोडी आदत दोन दात. कोणता दोन दात आहे? कोसा का? बर, हे टांगड्याला धरलेले किती यांचे? 65. हे दोन दोन दात आहेत, यांचे काय सांगायला? 2 कमी 70. हे सुट्टा बैल आहे का आपला आता? कडदातवर. हे जे किती? 47,000. बर, ठीक आहे. तुझं नाव आणि मोबाईल नंबर.
नांदेड कृष्णा.
हा हा.
9699 648558.
तर हे जी किमती सांगितलेल्या आहेत मित्रांनो, व्यवहारात सगळ्या किमती कमी होणार आहेत. फोन करून तुम्ही खरेदी करू शकतात. मामा कुणाचा आहे बैल? काय सांगितले? काय सांगितले म्हणलं किंमत? हा, <laughs> तोंडी तर सांगा, पटलं तर देऊ सर. अहो तोंडी तर काहीतरी सांगा ना, लाख 2 लाख 5 लाख घ्यायची आहेत. 60,000. हे अशा अडचणी होत्यात मित्रांनो. शेतकरी असले का त्यांना माहितीच नसते नेमकं करतेत काय, व्हिडिओ काढतेत का काय, त्याच्यामुळे अडचण होती शेतकरी असली का. मामा कितीला द्यायचं फायनल? फायनल कितीला द्यायचंय फायनल? हा फायनल फायनल कितीला द्यायचं? मामा जरा विचारात पडलेले आहेत मित्रांनो, त्यांना विचार करू दे, जाऊ दे. कोणाचे ते? काय सांगितले? काय सांगितले? 70,000. आदत आहेत का लावलेत दात? 2 दात आदत. नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा ना. हा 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 हा. कोणतं गाव? काय सांगितले म्हणजे?
ते त्याचा ह्याचा जोड आहे.
अच्छा, हे एक आणि हे एक.
ती
काय ह्या जोडीचे काय सांगितले? हे विकलाय तुम्ही?
हा, हे
बरं, हे विकला. हे कितीला दिलाय?
31ला.
31ला. ह्यो ह्यो कितीला विकला?
हे बी इकला 21,000ला. आदत हे आदत आहे, आदत आहे.
21,000 रुपयाला. हे आदत आहे, हे शिल्लक आहे.
हा, हेच लगेच.
ह्याचे काय सांगतात?
याचे 28.
28,000 फक्त. व्यवहारात अजून 19-20 होईल.
कमी असते. हा, गरीब आहे, कामाचा आहे.
बर, गॅरंटी ते 6 दात ते.
हे 6 लाख आहे
ह्याचे 52,000 सांगा, व्यवहारात कमी जास्त होईल.
सांगायला आहे, कमी जास्त होईल. ते 2 दात.
हे पांढरं 2 दात आहे. ह्याचे किती? 32. ह्याचे
ते कडदातावर आहे.
कडदातावर. त्याचे किती?
ते 36.
आणि त्या तांबड्याचे
तांबड्याचे 32.
32,000. ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
नाव शेख शकील.
हा
नंबर 9922 57 85 29.
हा हा. भैया काय सांगितले रे जोडीचे? ते हे वरचे 65,000.
त्यांचे 65. हा.
सुट्ट्याचे मधल्या पांढऱ्याचे. हे काळं भांड, हे दुईची जोड आहे का?
हा, त्याची काही जोडी.
या जोडीचे किती
कामाचं नाव.
काय सांगितले या जोडीचे? 75,000. ठीक. कितीपर्यंत होते काय व्यवहारात? 70ला होते फायनल. <clears throat> नाव आणि मोबाईल नंबर.
99 21 93 55 52.
99 21 93 25 55 52 आहे का?
55 52.
एकदा डबल सांग बरं.
99 21 93
99 21 93 55 52.
55 52.
हे 4-6 बैल आहेत मित्रांनो त्याच्यापाशी. तुम्ही डायरेक्ट त्याला फोन करून खरेदी करू शकता. नाव नाही सांगितलं भैया तो.
प्रल्हाद पुणे.
ठीक.
काय सांगितले रे भाई? शेतकरी आहे काय? काय सांगितलेस
काही सांगितलं नाही पप्पा.
तुला? काहीतरी सांगून तर गेले असते ना, गिरायक बिरायक आलं एवढं सांग. काहीच नाही असं आहे का? बरं चालतंय, काय अडचण नाही.
सांभाळायला मामा मस्त गरीब मारीत नाही काय सांभाळायला ठोकर लागायला नाही.
काय सांगतात मामा?
65 सांगायला.
65 सांगायला. दातावर?
दोन दात.
दोन दात आहेत. धरलेले आहेत सगळ्याला?
सगळ्या कामाला चालू.
बरं, मोबाईल नंबर?
75 17 98 12 00.
हां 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 ठीक. तर पाहता मित्रांनो, शेतकऱ्याची बैल जोड आहे. व्यापारी मागतेत बहुतेक. इकडं जे आहे इकडं देखील थोडासा बाजार भरला जातो आणि इकडं पलीकडं पूर्ण शेळ्याचा बाजार आहे मित्रांनो. पण शेळ्याचा बाजार जो आहे आता फुटलाय तो, व्हिडिओ घ्यायसारखा काही नाही, कारण की 2 मिनिटाचा बी शेळ्यांचा व्हिडिओ होणार नाही. बघू आपण. कोणाची दावण कोणाची? काय सांगितले यांचे? यांचे काय सांगितले?
1 5
ते जोडीचे दातावर 6-6 दात.
6 7
ते गावरान तुमच्यावाले त्यांचे काय सांगितले?
हो. 1 लाख
1 लाख.
2 4
2 दात 4 दात. पलीकडचे तुमच्यावाले का दुसऱ्याचे? दुसऱ्याचे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर?
3 74 99 01 68 57.
हा ठीक. तुमच्यावालेत काय बैल नाही? असा प्रॉब्लेम होतोय मित्रांनो, शेतकरी बैल <laughs> आणून तर बांधते, कुठं जाते तेच मेळ लागत नाही. हा बघा, ही बैल इकरीला चाललेली आहेत बरं का. ही सगळी इथं सगळे जे बैल बांधलेले दिसते ते सगळे विक्रीला आलेले. <coughs> सांग रे भैया, सांग. 35,000 द्यायला 30. छोटा व्यापारी आदत, तो बी आदत आणि ह्यो बी आदत आहे वाटतंय. दोघं आदत आदत आलात. नका नका राहू, दाखवायचं तू सोड. तेच मला वाटलं धावून बिवून त्याच्यावर म्हणून. पडू दे आता, पडू दे, पडू दे आता, आण माघारी आण म्हणा, पडू दे, पडू दे आता, आता पडू दे. व्हिडिओ चालू असल्यावर काही नाही करता येत आता. बस बस बस. काय नाव सांगितलं रे भैया तुझं?
सोम अर्ध.
सोहम अर्दड. बघा छोटा व्यापारी. नंबर सांग तुझा.
80 80 26 45 86.
हा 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 बर, हे बी तुझ्यावालेच आहेत का?
हा.
बर, ह्यांचे किती? ह्याचे आहेत होय. कसे आहेत दातावर?
सोडून दाखव नाही, व्हिडिओ चांगला घेतली.
नाही गिऱ्हाईकाला दात तर बघू द्या ना पहिलं.
सोडून दाखव, जा पलीकडे सोड ना.
सोडू सोडा.
हा
पाहताय मित्रांनो, शेतकरी इथे. इथंच उभा कर, उभा कर, उभा कर, उभा कर, कर उभा कर. दातावर चार चार दात आहेत. धरलेले कशा कशाला आहेत?
साऱ्या काम आहे.
सगळ्या कामाला चालू आहेत. हटवा, बुजू नका, बुजू नका लय त्यांना बुजू नका. चार चार दात आहेत ना, सगळ्या कामाच्या बोलीत आहेत. ठीक, नंबर सांगा.
86 68 90 97 08.
कोणत्या गावचे आहेत?
रोहित धानोरा.
रोहित धानुरेचे. बघा, हे सगळे बैल विक्रीला आलेले. इकडे हे शेळ्याचा बाजार असतोय, पण बाजार फुटलेला आहे. बाजारात काही व्हिडिओ घ्यायसारखा नाही राहिलेला, कारण की इथलचा बाजार लवकरच फुटल्या जातो. पाहताय अशा शेळ्या येतात तिथे विक्रीला. व्यापारी सरासरी काय दराच्या असत्या?
काय मी मालक नाही राहिलो.
हा माय घेतली काही काय आणली? होय, घेतली काही काय आणली? त्याच्यावालीच आहे का? तर पाहताय हे असा छोटासा बाजार आहे. व्यापाऱ्यांनी शेळ्या सोडल्यात, आता गाडीत भरून निघलेले. पाहताय असा पूर्णपणे जे आहे बाजार, पूर्ण बाजार फुटलेला आहे आता.
अरे एकाच मला छान वाटतं लक्ष्मण भाऊ.
हो, व्यापारी का भैया तो?